देवळांचा धर्म आणि धर्माची देवळे. लेखक प्रबोधनकार ठाकरे. धर्मासाठी उभारलेला देवळांचा धर्म आज इतका सैतानी बनलेला आहे की त्याचे उच्चाटन केल्याशिवाय हिंदुजनांचे अस्तित्व यापुढे बिनधोक टिकणे बरेच मुश्किलीचे आहे. देवळे जर हिंदू धर्माची मंदिरे तर तेथे अखिल हिंदू मात्राचा प्रवेश अगत्य झालाच पाहिजे. परंतु सामाजिक बाह्य प्रदेशात भटांनी माजवलेला जातिभेद व जातिद्वेष या धर्ममंदिरातूनच उगम पावल्यामुळे देवळे म्हणजे हिंदूच्या जातिद्वेषाची नरककुंडेच म्हटली तरी चालतील. स्वजाती वर्चस्वासाठीच जेथे भिक्षुकांनी देवदेवळांचे पर्वतप्राय दगडधोंडे आपल्या अचाट कल्पनेतून प्रत्यक्ष प्रसविले, तेथे देवळे हिंदूंची म्हणून जरी जनात मिरवली तरी ती भटांची खास मिरास या भावनेनेच आजपर्यंत चालू आहेत. धर्माची गंगा देवळात, देवळांचा गंगाराम भट आणि भट म्हणजे सर्व हिंदू समाजाचा जन्मसिद्ध पिता, गुरु, न्यायाधीश, मोक्षदाता आणि भूदेव. अखिल हिंदूजनांनी आपले सर्वस्व फुंकून देवळाच्या आणि देवांच्या पायावर ओतले तरी देऊळ आणि देव यांचा खरा मालक भटच. त्याच्याशिवाय देव कोणाचीच पूजा घेत नाही. कोणी आडदांड भटेतर बळेच करू म्हणेल तर देव ती मान्य करीत नाही. लागलाच तो भंगतो, त्याला दरदरून घाम फुटतो, त्याला इन्फ्लुएन्झा होतो. मग तो नवसाला फळत नाही, शेजारतीला निजत नाही, काकड आरतीला उठत नाही, नैवेद्याचे ताट चाटीत नाही, पालखीत बसत नाही, देवाला एखादी देवी असली तर तिच्याही रंगमहालात जात नाही, विडा खात नाही, खाल्ला तर गिळीत नाही आणि थुंकतही नाही, असा मोठा हाहाकार उडतो. पोटापाण्याची काळजी नसलेल्या भट दलालांच्याही तोंडचे पाणी पळते. कित्येक वेळा तुरुंगातून निसटलेल्या बिलंदर कैद्याप्रमाणे देवळातून देव पटकन नाहीसा होतो आणि पुनवडीचा पेटीश्वर एकदम पैठणच्या पटांगणात फडेश्वर म्हणून उपस्थित होतो. असल्या माथेफिरू देवदेवींना ताळ्यावर आणण्याचे सामर्थ्य अवघ्या विश्वात फक्त एकट्या भट भूदेवाच्याच हाती असल्यामुळे भटेतर हिंदूजनांचा देव आणि देवळांशी राहणारा संबंध किती जवळ आणि किती लांब असावा हे ठरवण्याची मुखत्यारी देवळांच्या उत्पत्ती काळापासून सर्वस्वी भटार्पणच राहिली. यात काही नवल नसले तरी त्यात भटेतर हिंदूंच्या गुलामी मनोवृत्तीचा इतिहास स्पष्ट चित्रित झालेला आहे. गोळीला तुम्ही आणि पोळीला आम्ही हा भटांचा सनातन धर्म त्यांनी आजपर्यंत पोटापाड मेहनत करून टिकवला आहे. समाजक्षेत्रात भिक्षुकशाही जगद्गुरूंनी हिंदू हिंदूतच स्पृश्य आणि अस्पृश्य अशी सनातनी द्वैताची पोखरण घातल्यावर त्यांच्या दंडधारकांनी आणि पवित्र बडव्यांनी स्पृश्य भागातही भट भटेतर भेदाची रामरक्षा रांगोळी ओढून ठेवण्याचा जोरकस यत्न करण्यात या हिंदू देवळांचाच प्रामुख्याने उपयोग करून घेतलेला आहे.